जो काही काल परवा जी आर काढला त्यामध्ये ओबीसी समाजामध्येही फार मोठा संभ्रम आहे. एकीकडे माझा बी आणि ओबीसी मध्ये सांगायचं आणि ओबीसीच्या पाठीमध्ये खंबीर घुसवायचा, हे मुख्यमंत्र्यांच्याकडून होत आहे. ते म्हणतात की मराठ्यांच्या हक्काचं देणार, ओबीसीला वाऱ्यावर सोडणार नाही. आता मला एक सांगा, घरात दोन जनावर पोसतो तर एकाला चारा दिला की दुसरा उपाशी राहणारच ना. एकाच्या वाड्याचा काढून दुसऱ्याला दिला की दुसराच मारणार. काय बनवा बनवी जी आहे, म्हणजे तो मला वाटतं तो सिनेमा जो आला होता अशी ही बनवा बनवी, स्त्री पुरुषाच्या स्त्रीच्या वेशामध्ये पुरुषाला टाकून त्यांच्याकडून अभिनय अभिनय जसं करून घेतलं जात होतं तसा तो अभिनय आता सध्या राज्यामध्ये सुरू आहे. आपसामध्ये अजिबात पटत नाही. शिंदे वर्सेस फडणवीस अशी सगळीकडे चर्चा आहे. सत्य काय आहे तेच सांगू शकतील, पण एकमेकाची जिरवण्यामध्ये हे व्यस्त आहे. तर एकमेकाची जिरवण्यामध्ये म्हणजे सध्या फडणवीसां आपल्या भारतीय जनता पक्षापेक्षा शिंदे सेनेचे मंत्री फार अस्वस्थ आहेत. रोज नवीन प्रकरणं त्यांची काढली जात आहेत, ते पब्लिक पुढे उजागर केले जात आहे. कंत्राटं वाटली त्याची. आता हे सगळे जे काही चाललेलं आहे हे आपसामध्ये चाललेल्या मारामारी आहे. प्रत्येक जण हिस्सा सुरळीत मिळावा, वाटा सुरळीत मिळावा यासाठी लढतो आहे. तीनही जणांना सत्तेमधला हे सरकार जनतेच्या भल्याचं नाही, जनतेच्या हिताचं नाही, तर कारण त्यांना काही देणं घेणं नाही. हे सरकारच मुळात चोर मतांची चोरी करून आलेलं सरकार आहे. मत चोरीमुळे जे सरकार इथं जे बनवाबनवी स्त्री म्हणजे महिला भगिनींचा आमच्या त्यांच्या त्यांच्या वेदना ज्या आहेत, त्यांच्यावर जे अत्याचार होत आहेत राज्यामध्ये वाढलेले आहेत, त्याचं काही देणं घेणं नसतं. चोरांना कशाची दयामाया नसते, तशीच हे चोर सरकार मतांची चोरी करून आलेलं सरकार आहे. त्यामुळे जनतेच्या प्रती या सरकारला काही देणे घेणं नाही हे आता स्पष्ट झाले.
ओबीसी समाजाला बारामतीमध्ये अं, हे आज मोर्चाला परवानगी नाकारल्या पोलिसांनी, तरीही हाके पोचलेले आहेत.
नाही, असं आहे की मोर्चाला पोलीस का नाकारतात परवानगी, ओबीसीच्या मोर्चाला का नाकारतात? आणि लोक लोकशाहीमध्ये अधिकारासाठी लढण्याचा हक्कच आहे तो आमचा. कोणी लढत असेल, कुठल्याही धर्माचा, जातीचा, पक्षाचा माणूस लढत असेल, ते एक हत्यार आहे लोकशाहीमध्ये. मोर्चा काढणं, आंदोलन करणं, घोषणा देणं, उपोषण करणं, यामध्ये सरकारच्या बुडाला आग का लागते आणि त्यात त्यांना राग का येतो? त्यामुळं त्यांना काय म्हणजे ओबीसीचा आवाजच दाबायचा आहे की त्यांचा गळा घोटायचा आहे, असा प्रश्न उपस्थित होतो.
तुम्ही.